आपल्या शाळेचं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, आपल्या तालुक्याचं नाव मोठं केलेलं आहे. एवढंच नाही तर या इतर ज्या स्पर्धा चालू आहेत त्या जिल्ह्याला टॉप होता, टॉप अंदाजे जवळजवळ आपल्याला चार संघाला चार सामने खेळावे लागले. एक सामना प्रत्यक्षात आपण वेळेत गेल्यामुळं आणि तो वेळेत उपस्थित न राहिल्यामुळं लगेच टाय मिळाला आपल्याला. पहिलेच आपली विजयाची सलामी झाली. दुसरा सामना झाला माढाबरोबर. माढ्यामध्ये पहिला क्रमांक त्या ठिकाणी आपला घ्या. पण ज्यावेळी दुसऱ्या संघाबरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाबरोबर लागली त्यावेळेस आपल्या मुलांनी खरंच आपल्या जिल्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाच्या रूपानं नाव कोरलं. यशस्वी विद्यार्थ्यांचं आपल्या सर्व शाळेतल्या स्टाफच्या वतीनं, सर्व गुरुजनांच्या वतीनं, सर्व मॅडमच्या वतीनं, माझ्या वतीनं, सर्व गावातील ग्रामस्थांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. आणि याच मुलांचं आपण एक छोटंसं कौतुक करूया. या मुलांना पुढे आणि सर्व शिक्षकांना विनंती आहे, पुढे या सगळे, वेळ येऊ नये असं मला वाटतं. आणि आपल्या मुलांचं कौतुक आपल्या शाळेला जिल्हास्तरीय कबड्डी लहान गटामध्ये तिसरा क्रमांक मिळालेला आहे. सर्व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं, सर्व गुरुजनांचं, त्याचबरोबर जे मुलं आपल्याला जिद्दीने खूप खूप अभिनंदन करीत आहे, स्वागत करीत आहे. 1 2 3 स्टार्ट.